आज आपण आलो आहे वायगाव शिवारामध्ये एका क्रेनपाशी.
किती मोठा दगड टाकला उचलून बकेटमध्ये.
हे क्रेन दहा परस काम करते, तरीही त्याला सरासरी वीस ते पंचवीस दिवस दहा परसाला लागू शकतो. आता आतमध्ये साबड सोडित आहे.
वकिलाची हेच मशीन आहे ना.
ह्या साबड्यामध्ये जवळपास एक गाडी बैलचं साठ भर दगड बसते. आतमध्ये मिनी पोकलिंग सोडलेलं आहे.
लय पाहिजे त्या माणसाला काहीच काम नाही, फक्त ऑपरेशन करायचं.
ह्या पोकलिंगच्या सहाय्याने साबळे भरल्या जातात.
कोणता दगड कुणी पण आला सांगायचं.
आतमध्ये पाणी बी आहे. माणसं आतमध्ये दोन आहे आणि वर दोन आहे, असे चारच माणसं लागतात.
आलं त्यांचं
पण आपण हे साधे क्रेन असतात, त्याच्यावर कमीत कमी आठ लोक लागतात, याच्यावर चारच लागतात.
ए उभा राहिली तर तुला दिसेल ना मग.
मेन म्हणजे ह्या आतमधल्या मिनी पोकलिंगवर डिझेल इंजन काही लागत नाही, फक्त बॅटरीचा वापर केला जातो. ही बॅटरी कमीत कमी आठ ते दहा तास टिकते.
मग काय?
ठेकेदाराचाही फायदा होतो आणि आतमध्ये काम बी केला जातात. आता हे क्रेन वर साबडा घेत आहे, तुम्हाला तर दिसतच आहे. मोठाले हे दगड भरले जातात. खूप मोठं साब.